पण तुमचे उमेदवार निवडीचे निकष काय असतील पाटील?
आणि ते बी मी आताच नाही सांगत नाही. तुम्ही लय खोलून मला खोलून विचारायला लागले. मला सांगितलं आताच ते खोलवण्याचे नाही, दमादमाने दमादमाने ते तिकून वार केला की मग प्रतिवार असतो असं म्हणते. कारण त्यांच्या तर बी लय लफडे आहेत ना हो, आणखी त्यांच्या तर नाराज आहे त्यांच्याकडे, आमच्याकडे इथं लय इच्छुक आणि त्यांच्याकडे कमी आहे काय तुमच्या मनात? तिकडे गावाला आमच्याकडे येणारच आहे.
अच्छा, मग तिकडचे काही लोक आली तर तुमची घ्यायची तयारी आहे, काही हरकत नाही, दोन्ही बाजूचे लोक आले तरी.
ते सात तर देते ना मला रागा राग, त्याचं तिकडे तिकीट कापलं म्हणून अंधारातून. ते म्हणून मा उकेले यांनी दहा वर्ष झालं राव मला गोड बोलत येत, आता तुला आमदार करतो मग करतो करणार ना, त्याला येऊन देत नाही. मग मी मी अंधारातून तुमच्या माणसाला हाणतो. अं, ते लय गबाळ येणार आहे आमच्याकडे, ते सांगत आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय बरं का मी. माझ्या नाही रात पोटात आणि ते म्हणते राजकारणात सांगत जाऊ नका. ते फोन करते, ते म्हणते जरा दम धरा तुम्ही, आमच्या तिकिटात लय गोळ होणार आहेत आणखी, आमचे एका एका पक्षाचे चार दोन दोन पक्ष झाले तर आमचा लय पचका वाढून गेलेला आहे. मग आता देवारात झाला काही काही म्हणते. मी तर तिकडे गेलतो इकडे आलो, इकडून गेलो तर आता इकडे येऊन द्यायना, मी तर मध्ये लटकतो का काय. मग कमीत कमी तुम्ही दिलेली तर तरी कल्याण करूत आम्ही. लय त्यांचे माझे आमदार आमदार खासदार माझी काही काही लय जुने गळे खासदार अरे ते का याच्यातून गेले ते लय तारायला लागले सध्या, लय पेटले ते. ते म्हणते मा बदलाच घेतो राव, येईल मला मागे सरकिलं होतं तेव्हा, आणि दुसराच माझ्या पुढे आणून उभा केला, माझा सगळा कार्यक्रम झाला. म्हणलं एक जण तर आला आणि तो मला म्हणजे शाळाच बंद पडली. आता मला संधी आली म्हणलं तो बदला घ्यायचा, म्हणजे त्याच्या त्यांच्या तर लफडे आम्हाला आता कळायला लागले.